शिर्डी साईबाबा समाधी शताब्दी सोहळा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला असताना शिर्डी नगरपंचायतला साधी कचऱ्याची विल्हेवाट लावणे देखील शक्य झाले नाही. शहरातील सर्व कचरा वॉर्ड क्रमांक पंधरा मध्ये रत्नाकर बँकेशेजारील प्रांगणात जमा केला जातोय. या ठिकाणी मोठी मानवी वस्ती असून भाविकांची मोठी वर्दळ असते. साधारण दोन वर्षांपासून या ठिकाणी कचरा वर्गीकरण केले जाते तसेच जमा केला जातो. सध्या पावसाचे दिवस असून या ठिकाणी मोठी दुर्गंधी पसरली आहे. घाणेरडा वास त्याचबरोबर कुत्र्यांचे प्रमाणही येथे मोठ्या प्रमाणात वाढल्याने नागरिकांना या ठिकाणाहून वावरणे अशक्य होऊन बसले.
एक वेळ विजयराव जगताप असा होता, घरात सकाळी पहाटे उठायचे, खड्डे पाहत होते माहिती आणि वर्ष इतका त्रास दिला तुम्हीच होते. यांनी मला कशी होती जोर नाही बसू दिली मला. आता तुम्ही इथे ड्रायव्हर आहे ना सर, तुम्हाला मी शेवटचा शेवटची म्हणजे लास्ट वॉर्निंग, असं नाही काय तर ताई घरात गेल्या आणि मग मी लगेचच अभिषेक करणार, तुम्ही ते करू देणार नाही अजिबात. इथं मी कचरा टाकू देणार नाही. तुम्ही डायरेक्ट सांगायचं का मॅडमनी कचरा बंद केलेला. आता हा आहे ना शिरसाट, आज बाकीचं नगरपालिकेचे रोड झाडाचे बंद करा, ते स्वच्छ भरपूर झालेले, पण इथं कचरा डेपो तयार झाला. आता काय करायचं, एक कागद दिसणार नाही पाहिजे सगळा. मी येणार परत राहून अजून अर्धा एक तासात परत येणार. पूर्ण कागद गोळा करून पूर्ण साफसफाई दिसली. तुम्हाला किती अवधी देऊ देसले आहे तसं नाही, तुम्ही थांबा.
त्यामुळे माजी नगराध्यक्षा तथा सेनेच्या विद्यमान नगरसेविका अनिता जगताप यांनी या ठिकाणी कचरा टाकण्यास बंदी केली आहे. जगताप यांच्या मते वॉर्ड क्रमांक पंधरा मध्ये देखील माणसे राहत असून त्यांना यामुळे साथीच्या रोगाची लागण होणे सुरू झाले. मोठा वास येत असून या प्रकारामुळे वॉर्डातील नागरिकांमध्ये असंतोषाचे वातावरण निर्माण झाले.
मी नगराध्यक्ष होते त्यावेळेस या लोकांनी मला चॅलेंज केलं का आणि ताई जगताप तुम्ही सात दिवसात म्हणे की तुम्ही खुर्ची सोडा, आम्ही सात दिवसात तुमचा कचऱ्याचा प्रश्न मिटवतो. सात दिवस काय सात महिनेही उलटून गेले तरी अजून कचऱ्याचा प्रश्न तसाच आहे, अजून तो काही मिटवल्या गेलेला नाही. बरं मिटवला नाही तर नाही, पण माझ्या वार्ड क्रमांक पंधरामध्ये तो कचरा आणून टाकतात ते. यांनी थोडाफार विचार केला पाहिजे, कारण माझ्या जनतेला त्याचा त्रास उरायला, सांगायला वाईट वाटतं. बघा शिर्डी नगर अध्यक्षांचं म्हणणं की तुम्हीच सांगा माय बाप जनतेंना, जनतेला माझा एक प्रश्न आहे, रस्ते झाडून स्वच्छ शिर्डी झाली का हो? जर तुमची तुमच्याकडनं जर कचऱ्याची विल्हेवाट होत नाही, विल्हेवाट लागत नाही आणि स्वच्छतेच्या नावाने मिरव आप स्वतःला मिरवण्याचं काम चाललेलं आहे, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. कारण बारा लाख रुपयामध्ये माझ्या कार्यकालामध्ये मी तो कचरा उचलत होते, यांना पंचवीस लाख देऊनही यांचा कचऱ्याचा प्रश्न आहे तो तसाच आहे. माझ्या नगराध्यक्षांना या निमित्ताने विनंती आहे, कारण कालच माझ्या मी मीटिंगमध्ये बोलले मॅडमला, तुम्ही फक्त नगराध्यक्षाला पण आणि प्रशासनाला पण, नगराध्यक्ष पण कारभार बघतात ना, त्यांना पण कळलं पाहिजे, प्रशासन तर आहे जबाबदार त्याच्यात. त्यांनी आता काय करावं, हा वार्ड क्रमांक पंधराचा कचरा नेऊन आपल्या वार्डमध्ये टाकावं आणि त्याची कशी दुर्गंधी येते त्याचा अनुभव घ्यावा. कारण माझी इथली गरीब जनता आहे सर्व, गरीब असो श्रीमंत असो, पण शेवटी माणूस आहे ना.
सगळ्या तुम्ही इथं बघा, इथं उभं राहताना सुद्धा इतका वास येऊ राहिला का कोणाला सुद्धा उभं राहत नाहीये असे. आणि प्रत्येक घरातली एक एक दोन दोन व्यक्ती ॲडमिट आहे इथे. सुपर हॉस्पिटलमध्ये आहे, दोनशे रूममध्ये आहे, आपले जे प्रायव्हेट हॉस्पिटल आहे तिथे ॲडमिट केलेले आहे. आता मी या निमित्ताने प्रशासनाला असं सांगू इच्छिते, जर माझ्या पंधरा नंबर वार्ड क्रमांकामध्ये एखादा जे जे पेशंट आजारी आहे त्याचा खर्च शिर्डी नगरपंचायतीने द्यावा. आज माझा शेवटचा दिवस आहे, त्यांना मी सांगू इच्छिते, जोपर्यंत आता ह्या गाड्या उभ्या दिसत आहे तुम्हाला कचऱ्याच्या, मी आता कचरा टाकू देणार नाही, कारण मी सात महिने उद्या नगरपालिकेपुढे त्यांनी मला सर्वांना माहिती आहे अडीच वर्ष किती त्रास दिला कचऱ्याच्या बाबतीत, पण मी पण एक प्रतिनिधी ना, मला त्रास द्यायचा नाहीये त्यांना, पण माझ्या जनतेला जो त्रास होतोय, कारण माझं पण घर बा दोन इथेच अंतरावर आहे, सर्वांना माहिती आहे. या वंदनाताई गोंदकरचं पण घर इथे जवळच आहे. सात महिने सहकार्य केलं तरी पण यांच्याकडनं तो प्रश्न सुटत नाही. का सुटत नाही? म्हणून मला या निमित्ताने सांगू इच्छिते की तुम्ही तुमच्या वार्डमध्ये हा कचरा टाकून बघा, ती दुर्गंधी कशी येते त्याचा अनुभव घ्या, मग कळेल त्यांना का अनिताताई जगतापनी किती ह्या माझ्या ह्या जे लोक राहतात तिथे परिसरामध्ये त्यांनी मला खूप मोठं सहकार्य केलं. वारंवार ते माझ्याकडे येत होते, मॅडम खूप वास येतो, तुम्ही थोडं सहकार्य करा. पण आता पाऊस चालू झालेला आहे, तुम्हाला माहिती आहे सर्वांना, पावसामुळे तो कचरा सडलेला आहे, अक्षरशः त्या जनतेला खूप त्रास आहे, आम्हाला सर्वांना खूप त्रास होतोय इथे. पण त्यांनी आता ती भूमिका घ्यावी, त्यांनी घ्यावी की नाही घ्यावी ती त्यांनी ठरवावी. माझी शेवटची भूमिका आजपासूनच सांगते, आज जर त्यांनी या गाड्या दिसतात, ह्या गाड्या परत हटवणार आहे मी आता, इथे मी तो कचरा टाकू देणार नाही. त्यांनी जर असं केलं नाही तर मी उद्या नगरपालिकेसमोर तो सगळा कचरा तिथे नेऊन टाकणार आहे. माझ्या जनतेला पण कळेल कसा यांचा कारभार चालू आहे बघा.
सध्या या ठिकाणी कचरा टाकण्यास नगरसेविका जगताप यांनी बंदी घातल्याने शहरातील कचऱ्याचा प्रश्न पुन्हा एकदा चव्हाट्यावर येण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. तर त्याचबरोबर काही दिवसांवर साई समाधी शताब्दी सोहळा आल्याने आता सत्ताधारी या कचऱ्यासाठी कोणते पाऊल उचलतील याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
कचरा आहे ना, आम्ही सात आठ महिने याचा त्रास सहन केला, पण आम्हाला आता त्रास, आमचे इतके पोरं सोरं आजारी पडत, आमचा या कचऱ्यापासून इतके आम्हाला तकलीफ आहे का विचार सोडून. मागच्या वर्षी बी आम्ही कोणाला डेंग्यू झाला, कोणाला काय झालं, कोणाला काय झालं, आम्ही मजबुरीचे लोक, एक तर पैसा पाणी नाही आमच्याकडे, आम्हाला कोण देणार ॲडमिट झाले तो बिल भरायला पैसा. त्याच्यामुळे आता कचऱ्याची तुम्ही लवकरच त्याची सुविधा करा, तो आमच्यापासून बाजूला जावा.
आम्हाला या कचऱ्याचा खूप त्रास होतो. आमचे लहान लहान मुलं आहे, त्यांना खेळायला सुद्धा जागा नाही. पाण्याने पावसाने तो कचरा इतका सडलेला आहे की वासाने आम्हाला जेवण सुद्धा जात नाही. संध्याकाळ सकाळ तोच वास तोच वास, नाकात फार असं कसतरी झाल्यावर. आमचे मुलं दरवेळेस आजारी पडतात. आमच्याकडे पैसा पाणी काही एवढा नाही, त्यामुळं आम्ही कुठून पैसा भरायचा? नगरपालिकेने काहीतरी केलं पाहिजे ना याच्यावर, एवढंच आमचं.
माझं नाव शुभम आहे, मी शाळेत जातो. मला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत या वासाचा खूप त्रास होतो. मी तीनदा आजारी पडलोय. कचऱ्याचा ग्राउंड इथून हटवला पाहिजे.
इथे डंब युनियन बँक शिर्डी करन्सी चेस्टला आम्ही इथे ड्युटी करत आहोत आणि कंटिन्यू इथे डम्पिंग ग्राउंड असल्यामुळे भरपूर तकलीफ होते. त्यात वासामुळे मच्छर वगैरे यांचा खूप आणि दिवसभर कंटिन्यू दुर्गंधी राहते, त्याच्यामुळे मुलांना भरपूर इथे तकलीफ होते आणि तकलिफीमुळे आजारी पडतात लोक, हॉस्पिटलला न्यावं लागतं, ॲडमिट करावं लागतं. त्याच्यामुळे आम्हाला सुरक्षेच्या याच्यासाठी भरपूर तकलीफ होते.
काल सभागृहामध्ये ठरल्याप्रमाणे ना, तिथं कचरा टाकणार नाही ठरलं आहे, ते पण बंद करणार आम्ही, पर्याय व्यवस्था करू.
प्रतिनिधी किरण सोनवणे आणि ललित घोरपडेसह सुचिता कुलकर्णी, एस पी चोवीस तास, शिर्डी.